हे सिम्बा, हॅलो बच्चो, नमस्कार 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 मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, सध्या तुम्ही बघताय अं, पाणी पाऊस चालू आहे आणि या पाणी पावसाच्या दिवसामध्ये आपण अं, आपला जो पहिला मिल्खा सेट होता तो मिल्खा सेट विक्रीसाठी काढला होता. त्याचा व्यवहार अजून चालू आहे, उपर नीचे उपर नीचे त्याचा चालूच आहे. अठ्ठावीस म्हणतं कोणी, पंचवीस म्हणतं, तिच्या आईला काय म्हणजे दिलता बरं का, तो खाटकाला दिला होता. पण प्रॉब्लेम कसा झाला ते सांगतो तुम्हाला. खाटकाला दिला आणि खाटकाची अं, सासू वारली. तर ती सासू वारल्यामुळं आता तो बोकड व्यवहारा वगैरे होईल त्याचा, पण त्यानं काही बकरू नेलं नाही अजून. वीस दिल तर आपल्याला थोडाफार, पण मग बकरू काही नेलं नाही. तर बघू आता, ते फिक्स अजून गेलं नाही ते. आणि तेवढ्याच तडीमध्ये आपण आता हा तडी पार करण्यासाठी हा आपला एक ब्रीडर नवीन आणलेला आहे. अं, बिटलचं पालवा आहे मित्रांनो, आठ ते दहा महिन्याचं पिल्लू असेल, आदत आहे अजून. अं, पिल्लू कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैयाची रंधे भैयाची ही ब्रँड न्यू खरेदी आहे आणि अ, कितीमध्ये घ्यायला पाहिजे जरा कमेंट करून मला नक्की सांगा. हे असलं पालवा आहे मित्रांनो, एक अ, पन्नास किलो वजन आहे याचं, वजनीवर अ, अ, पन्नास किलो वजन आहे. तर अ, पन्नास किलो वजनाच्या हिशोबानं कितीपर्यंत घ्यायला हवं आणि एक आठ नऊ महिन्याचं अ, वय असन याचं, नऊ दहा महिने धरून चाला तुम्ही, एक्झॅक्ट माहीत नाही आपल्याला, पण पुढचा म्हणतो सहा सात महिन्याचं आहे, आपण एक नऊ दहा महिने धरून चालायचे. तर हे असलं हे पिल्लू आहे. नक्कीच अ, तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. अ, रंधे भैयानं पुढच्या वर्षीच्या लागवडीसाठी हे पिल्लू तयार करणार आता. एक नंबर अ, नियोजन होणं. आपल्या मिल्खाचं काय होत होतं ते सांगतो तुम्हाला मी. अ, मिल्खा शेट अ, मोटरसायकलला जवळ येऊ देत नाही आणि आपल्याला काय असतं, आपल्याला अ, रोडच्या कडेनं बकरे चारावे लागतात. तर अ, उगं एखाद्याला पाडलं बिडलं तरी रिकामं काम व्हायचं, म्हणून अ, त्याला द्यावं लागलं आपल्याला नाईलाजानं. असं तो काही करत नाही, पण ते काय लफडा आहे, उगं एखाद्या मोटरसायकलीवाल्याला पाडलं बिडलं तर रिकामं काम व्हायचं. कारण काय राहतं, बोकड्याला मोक्कर आहे तो. कोई तो आया भाई, चला बघूया यांचं काय म्हणणं आहे, पाहून घेऊ आता. तर बघा मित्रांनो, का ना काम आपटलं आटपलं. तर अ, काय प्रॉब्लेम होता आपल्या मिल्खाचा तो मी तुम्हाला सांगितला. मोटरसायकलवाल्याला जरा ताण देत होतं ते, डायरेक्ट अशी वर उडी मारायचं, जसं युजली आपले बोकडे मारतात तशी ते उडी मारायचं. त्याच्यामुळं म्हणलं एखादं पडलं बिडलं तर नसते कुठं नाही, म्हणून ते दिलं. जर बंदिस्त असतं ना मग तो बोकड कधीच विकला नसता मी, पण म्हणलं आता जाऊ द्या. तर मग आता हे पिल्लू आणलं आणि बोकड चेंज करतच राहायला पाहिजे, कारण कसं राहतं इनब्रीडिंगचे बी पुढं फॉल्ट होत्या, म्हणून मग ते चेंज केलं आपण. लागवड वगैरे झाली तिचीवाली आता मस्तपैकी. पिल्लू जे पिल्लं आपल्या घरी येईल ती क्वालिटी बी भारी आली त्याची. तर आता हे बोकड आणलेलं आहे, मस्त आहे, एक नंबर आहे, बिटलचं आहे, बिटलचं पालवा आहे. आता याचा बाप कोण आहे ते मला एक्झॅक्टली सांगता येणार नाही, पण आई मी बघितली आणि असा विषय आहे बघा. आता आता ज्या माणसाकडून आपण घेतलं, पप्पाची जोडीदार आहे, तर ते म्हणताय का बिटलचाच बोकड्या होता. आता बिटलचा होता पण कोणता होता ते आपल्याला काही सांगता येत नाही. हे बघा आता या शेळ्या तर गाभण आहे, आता यांची पिल्लं लागायला लागले आता हाताला. मला तर वाटतंय ही होंडी यावेळेस तीन देईन, मग काय माहिती काय होतं. आपली होंडा लय लाडाची बकरी आहे, काही प्रॉब्लेम नाही व्हावा फक्त आता. बाकी सगळं एकदम व्यवस्थित चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ क्वालिटी कशी चालू आहे ते बी नक्की सांगा, कारण मला काही समजत नाही याच्यामध्ये. ते पावसामुळं जरा पाणी पडेल स्क्रीनवर, तर ते काही सगळं भरेल स्क्रीन सध्या मातडीनं, मला नेमकं दिसेना, पण तुम्हाला कसे दिसतंय ते व्हिडिओमध्ये मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळन. आणि व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येत आहोत अशा चांगल्या चांगल्या माहितीचे. आता तुम्ही बी दहा पंधरा दिवसापासून इंतजार करीत असाल का नवीन काही माहिती रंधे भाईंना सांगितली नाही. नक्कीच पिल्लांची भुळकांडी, संडास, पिल्लांची वजन वाढ याच्यावर आपण व्हिडिओ घेऊन येऊ. थोडासा दम मारा, कोणत्याही गोष्टीत दम मारलेला कधी चांगला राहतो. कामाचा व्याप भरपूर आहे, पण बोकड कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला. आता ते नेमकं खाली चरू राहिलं नाही, तुम्हाला असं जवळून दाखवलं असतं, झूम करून दाखवतो तुम्हाला एक मिनिट. ही आपली म्हणू यावेळेस मागच्या वेळेस तीन दिले होते ना, यावेळेस कमीत कमी दोन देईल असं वाटतंय. मग समजा ना आता काय होतं. मन्नूचं पोट आहे तीन पिल्लं द्यायसारखं, पण वाटत नाही मला तीन देईल म्हणून, कारण ती चकमा देते भाऊ दरवर्षी. एक वर्ष असं वाटलं चार पाच पिल्लं देते काय, तिने एक बोकड्या दिलता फक्त सिंगल, त्याच्यामुळं तिचं तर भरोसाच राहत नाही. आता तिची जवळपास पाच सहा वेतं झाले आपल्याकडे, त्याच्यामुळं अजून तिचा अंदाज आला नाही दोन घेईन का तीन देईन का एक देईन. एक वर्ष लय मोठा चकमा दिलता तिनं, सगळे म्हणत होते तीन चार पिल्लं देईन, तीन चार पिल्लं देईन, आणि एकच बोकड्या दिलता तिनं. सगळे हँग झालते माहिती घरातली. तर असा विषय या बकरीचं, हिचं काही सांगू शकत नाही, पण वंडीची मला गॅरंटी का तीन द्यायला पाहिजे तिनं. समजा ना आता काय होतं, तसं वंडीपेक्षा जास्त पोट दिसतं हिचं, समजा काय होतं काही नाही. बाकी रंधे भाईचा आज कंदुरीचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं चालू आहे थोडं बकऱ्या मागे हिंडायचं काम. मी सध्या तरी रविवारच्या दिवशीच येतो आता बकऱ्या मागं, नाही तर इतक्या दिवसात मजी मजी झाली असती. बाकी love you all, bye bye. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बोकड बघून घ्या आता एकदा आणखी वाटचाल बोकडाकडं. हे बघा मित्रांनो, असं हे बोकड आहे आणि नक्कीच सांगा मला आणि याचं नाव पण कमेंट करा, काय नाव ठेवायला पाहिजे. बोकडाची क्वालिटी वगैरे कसं काय वाटली तेही मला कमेंटमध्ये सांगा. आपल्याला फरक पडत नाही मित्रांनो, मी तुम्हाला पहिलेपासून बोललो की आपल्याला बिटलच पाहिजे किंवा काठेवाडीच पाहिजे किंवा गावरान उस्मानाबादीच पाहिजे. आपल्याला त्याच्याशी काहीही फरक पडत नाही. बकरू प्युअर क्वालिटीचं आहे, शंभर टक्क्याचं आहे का पन्नास टक्केवारीचं आहे, तसं काहीच फरक पडत नाही. आपल्याला फरक पडतो तो म्हणजे पिल्लाची वजन वाढ कशी आहे आणि बकरू कसे पिल्लं आपल्याला देईल, त्या हिशोबानं आपण बकरू खरेदी करत असतो. मागच्या वर्षी आपण उस्मानाबादीचा घेतला, यावर्षी बिटल काठेवाडीचा रिझल्ट घेतला, पुढच्या वर्षी बिटलचा घेऊ, काय फरक पडत नाही. फक्त बकरू तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा आणि कितीमध्ये घ्यायला पाहिजे हेही सांगा. बाकी असलं बकरू आहे बघा, आठ एक आठ आठ नऊ महिने वय आहे याचंवालं आणि चांगला आहे. आज ती उस्मानाबादी शेळी आहे आणि हा बोकड आहे, तर तिच्यापेक्षा मोठा आहे पण चांगला आहे, काही विषय नाही. घरचे तर म्हणत होते जेवढ्या किमतीत बोकड घेतला तेवढ्या किमतीत जर एखादी बकरी घेतली असती तर उन्हाळ्या लोक तिच्या पिल्लाचे पैसे होऊन तुला पुन्हा पैसे राहिले असतील, मग ऐन टायमावर बोकड पाहिला असता आखाजीला. पण आपण एक शॉक म्हणून घेतला, त्याच्यामुळे पैशाचा काही विषय नव्हता आपल्याजवळ. पण असू द्या, कितीमध्ये घ्यायला पाहिजे ते सांगा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याचं नाव कमेंट करा. नाव आपण ठेवलेलं नाही, दोन चार नाव माझ्या डोक्यात आहे, जसं की सिम्बा झालं, सरपंच झालं, एक शंभू झालं, तर अशी दोन तीन नावं मी घेतलेले. एक सुलतान नाव माझ्या डोक्यात आलं होतं, तर कोणतं नाव ठेवायला पाहिजे नक्कीच कमेंट करून सांगा. सुलतान, शंभू, सरपंच आणि बरेचसे नावं आहेत. तुम्ही जे सांगशाल ते नाव आपण त्याचं ठेवणार. बाकी बकरू चांगला आहे. Love you all, bye bye. मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या कमेंट येत आहे की शेळ्या घ्यायच्या आहे, तुमच्याकडे शेळ्या भेटतील का किंवा कोणत्या शेळ्या घेऊ. तर मित्रांनो, तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो की सध्याच्या काळात शेळ्या घेऊ नका. फिरस्ती शेळ्या करायच्या असेल तर काठेवाडी शेळ्या एक नंबर राहील आणि सध्या माझ्याकडे शेळ्या उपलब्ध नाही. तिन्ही प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर फिरस्तीसाठी काठेवाडी बेस्ट आहे. बंदिस्त बी होतात पण ताण देते थोडा सुरुवातीला, त्याच्यासाठी दुभत्या शेळ्या खरेदी करावं लागते. बाकी bye bye, love you all.